नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आत्तापर्यंत भा आत्तापर्यंतच्या भागात आपण बघितलं होतं की सौमित्रने ऐश्वर्याला पुरावे दिले असतात आणि ही गोष्ट ज्यावेळेस ऋषिकेशला कळते तो आजच्या भागात खूप तमाशा करतो. तो चक्क सौमित्रची कॉलर पकडतो आणि त्याला मारायला जात असतो आणि तो त्याला सारखं विचारत असतो की तुला अशी कोणती मजबुरी आली होती की तू ते पुरावे ऐश्वर्याला वापस देऊन टाकले. मात्र सौमित्र काहीही बोलत असतो, कारण त्याला अजूनही भीती वाटत असते की आपण जर ऐश्वर्याचं नाव सांगितलं ती अवंतिकाला पुन्हा पकडून काहीतरी बरं वाईट करेल. तो काहीच सांगत नसतो. मात्र आता ऋषिकेश त्याला मारायला जाणार तेवढ्यात अवंतिका समोर त्याला सगळं काही सांगते की माझ्यामुळे सौमित्राने ते पुरावे ऐश्वर्याला दिले. मग हे खरं कारण कळल्यानंतर मात्र ऋषिकेश थोडा अपसेट होतो. त्याला वाटतं आता हीच लास्ट संधी होती जानकीला त्या केसमधून बाहेर सोडवायची, ती पण आपल्या हातून निघून गेली. म्हणून तो रूममध्ये जाऊन जरा निराश होऊन बसला असतो. तेवढ्यात जानकी तिथे येत त्याला समजून सांगते की त्याने जे काय केलं ना ते अगदी बरोबर केलं. तुम्ही बघा ना, तुम्ही फक्त या विचाराने त्रस्त झालात की मी तुरुंगात जाऊ शकताय आणि ते बिचारे त्यांची बायको त्या ऐश्वर्या तावडीत होती आणि ते लोक किती डेंजर आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग त्या ऋषिकेशला आपली चूक कळते आणि त्याच वेळेस मित्रांनो होतं काय, आता हे विचार असतात की पुरावे गोळा म्हणजे वापस कसे घ्यायचे. मग त्याच वेळेस त्यांची लहानगी मुलगी एक मास्क घालून त्यांना घाबरवलं तिथे येते आणि ते मास्क घातलेलं बघून जानकीला एक आयडिया सुचते आणि ती आयडिया ती ऋषिकेशला सांगते. मग ऋषिकेश खाली येत सौमित्राची माफी मागतो आणि त्याला पण ती आयडिया सांगतो. मग आता सौमित्र विचारतो पण ही आयडिया आपण अंमलात आणायची कशी? मग ऋषिकेश म्हणतो थांब थांब, मी सगळं प्लॅनिंग केलंय. तिकडे मात्र ऐश्वर्याच्या घरी ऐश्वर्या, तो तिचा बाप आणि ऋष तो वकील हे तिघे गप्पा मारत असतात. सयाजीराव त्याला फी देतो आणि फी दिल्यानंतर मात्र म्हणतो की ही केस आपण जिंकली पाहिजे, नाही तर बघा तुमचं काय होईल ते. तो बिचारा वकील घाबरत घाबरत तिथून निघून जातो. मग ऋषिकेश तेवढ्यात प्लॅन केल्याप्रमाणे सयाजीरावला फोन करतो आणि म्हणतो तुमची चौकशी करायची आहे, तुम्ही लगोलग पोलीस स्टेशनला या. मात्र सयाजीराव तिथे नकार देतो. मात्र ऐश्वर्या त्याला समजून सांगते की तुम्ही पोलिसांना सहकार्य करा, माझी काळजी करू नका, मी तुमची मुलगी आहे, मी सगळं सांभाळून घेईल. मग सयाजीराव निघून गेल्यानंतर मात्र ऐश्वर्या निवांत पडली असते. त्यावेळेस तिच्या घराची बेल वाजते आणि ती दार उघडून बघते तर खाली एक बॉक्स असतो. ती बॉक्स घरात आणते, उघडते, त्याच्यात चिठ्ठी असते. त्यात लिहिलं असतं की तुझ्या विरुद्धचे सगळे पुरावे घेऊन मला गावाबाहेरच्या मंदिरात जाऊन भेट. मास्कमॅन. तिला कळत नाही की या मास्कमॅनला आपल्या पुराव्यामध्ये इंटरेस्ट काय आहे, पण ती म्हणते जाऊ द्या, तसंही आपलं काम झालंच आहे आणि आपल्याला फक्त पैशाशी मतलब आहे, आपण त्याला सगळे पुरावे नेऊन देऊ. आणि मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायचं आहे की खरंच ऐश्वर्या आणि जा सॉरी ऋषिकेश आणि जानकीचा प्लॅन हा सक्सेसफुल होतो की नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. पुढचा भाग बघण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.